गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पत्नी करुणा संतोष मोरे राहणार दानोळी हिचा चारित्र्याच्या संशयावरून खून करून स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाल्याच्या आरोपातील संशयित संतोष भूपाल मोरे वय एकतीस राहणार दानोळी याची जयसिंगपूर इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी, संशयित संतोष आणि करुणा हे दोन हजार चारमध्ये विवाहबद्ध झाले. या विवाहबंधनातून त्यांना दोन मुलं झाली. लग्नाच्या तेरा वर्षानंतर संतोष हा करुणाच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ करत होता. अठ्ठावीस मे दोन हजार सतराच्या रात्री संतोष आणि करुणा यांच्यात भांडण झालं आणि त्यानंतर संतोषनं करुणाचा सुरीनं गळा कापून तो कोल्हापूर इथल्या शाहूपुरी पोलीस स्टेशनला मुलासह हजर झाला. शाहूपुरी पोलिसांनी याबाबत जयसिंगपूर पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर संतोषचा ताबा जयसिंगपूर पोलिसांनी घेतला. त्यानंतर मयत करुणा हिची आई पद्मा बाबूराव पुजारी हिनं जयसिंगपूर पोलीस स्टेशनला एकोणतीस मे दोन हजार सतरा रोजी फिर्याद दिली. या फिर्यादीच्या अनुषंगानं करुणा हिच्या खुनाबद्दल संतोषला अटक करण्यात आली. हे प्रकरण सत्र न्यायालयात वर्ग झालं. वीस जुलै दोन हजार बावीस रोजी संतोष विरोधात दोषारोपपत्र ठेवण्यात आलं. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. संतोष याचा जामीन अर्ज फेटाळला असल्यानं या प्रकरणाची सुनावणी व्ही सीद्वारे करण्यात आली. सुनावणीमध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी, सरकारी पंच, वैद्यकीय अधिकारी, जयसिंगपूर आणि शाहूपुरी पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी आणि सध्या ए टी एसला असणाऱ्या तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. या सर्व साक्षीदारांनी सरकार पक्षाच्या वतीनं साक्षी दिल्या. बचाव पक्षातर्फे पोस्टमार्टम अहवाल, इन्व्हेस्ट पंचनामा कबूल केला. संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी फिर्यादीच्या घेतलेल्या उलट तपासात मयत ही घरातून आठ दिवस पळून गेली होती. मयताचा भाऊ शीतल यानं सुद्धा मुलगी पळून आणली होती. मयत ही कामावर जात होती. या गोष्टी कबूल केल्या. संशयिताचं वागणं चांगलं होतं हेही तिनं कबूल केलं. मयताच्या शेजारी राहणाऱ्या एकाही व्यक्तीचा जबाब घेतला नाही. संशयित आरोपीचा जबाब नोंदवला नाही. आरोपीची हजर झाल्यानंतर स्टेशन डायरीला त्याची सही घेतली नाही. आरोपीचा ताबा देताना वेळ लिहिलेली नाही.
प्रेत प्रथम ज्यानं दाखवलं त्याचा जबाब नाही. मुद्देमाल हा कायदेशीर प्रक्रियेनुसार जप्त केलेला नाही. मुद्देमाल हा फॉरेन्सिकला पाठवण्यात आला, त्याचा कोणताही सुसंगत पुरावा नाही. त्यामुळे प्रत्यक्ष पुरावा, परिस्थितीजन्य पुरावा सिद्ध होत नाही. हा बचाव आणि युक्तिवाद ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांच्यामार्फत मांडण्यात आला. त्यांनी त्यांच्या युक्तिवादात वरिष्ठ न्यायालयानं नानासाहेब निकम या खटल्यात दिलेले दिशादर्शक मुद्दे तपासात पूर्ण झालेले दिसत नाहीत, हे न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. हा बचाव ग्राह्य मानून न्यायालयानं संशयित संतोष भूपाल मोरे याची निर्दोष मुक्तता करण्याबरोबरच संबंधित तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांच्याविरोधात आवश्यक ती कारवाई करावी असे निर्देश जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांना दिले आहेत.